नमस्कार, मी रायचंद्र शिंदे. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं. खरं तर आपण आहोत पुणे पुण्यामध्ये आणि सकाळ सिल्कचा हा जो कोर्स आहे व्हिडिओ एडिटिंगचा, फिल्मोराचा, आपण हे सगळं शिकतोय. महाराष्ट्रभरातील वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणारे तरुणांपासून तर रिटायर पर्सनपर्यंत अनेक सेक्टरमधली सगळी लोकं आहेत. पण एक नाविन्यपूर्ण व्यक्ती माझ्यासोबत आहेत, त्यांचं नाव आनंद बापट आहे. सर, स्वागत आहे तुमचं. खरं तर रिटायरमेंटनंतर तुम्ही हा कोर्स करताय आणि तुम्ही आर्मीमध्ये कर्नल होतात. आम्हाला थोडं जाणून घ्यायचं आहे, आर्मीमध्ये तुम्ही कसे भरती झालात आणि हा प्रवास कसा होता आत्तापर्यंतचा?
सर्वप्रथम धन्यवाद मला इथे बोलावल्याबद्दल. आणि प्रवास म्हटलं तर थोडक्यात सांगायचं तर मी सैनिक स्कूल सातारा इथला विद्यार्थी, त्याच्यानंतर नॅशनल डिफेन्स अकॅडमी खडकवासला म्हणजे पुण्याजवळच, आणि त्यानंतर एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार सहा दोन हजार सात अशी सव्वीस वर्ष माझी आर्मीमध्ये सर्व्हिस झाली. आर्मीमध्ये मी टेलिकम्युनिकेशन्स इंजिनियर म्हणून काम केलेलं आहे, कारण मी इथल्या सी एम ई दापोडीचं जे कॉलेज आहे त्याचा मी ग्रॅज्युएट आहे. आणि आर्मीमधल्या सर्व्हिसनंतर मी काहीतरी वेगळं करायचं म्हणून मी ट्रेनिंगच्या व्यवसायात पडलो. म्हणजे बेसिकली सॉफ्ट स्किल्सचे ट्रेनिंग मी करतो लोकांचं, त्याच्यामध्ये अनेक प्रायव्हेट आणि सरकारी संस्था आहेत. आता ते करत असताना माझे प्रेझेंटेशन्स, त्याच्याकरता काही व्हिडिओज असे मी करत गेलो. अलीकडे अलीकडे यूट्यूब चॅनल माझ्या मिसेसनी चालू करायचं ठरवलं आणि मग म्हटलं त्याच्यामध्ये आपल्याला एडिटिंग जर का स्वतः करता आलं तर किती चांगलं होईल, म्हणून मग हा कोर्स दिसला आणि ह्याला जॉईन झालो.
यापूर्वी तुम्ही एडिटिंग कसं करत होतात?
यापूर्वी मी काही पॅकेजेस किंवा काही सॉफ्टवेअर जे ऑनलाईन मला सापडत होतं त्यातनं थोडंफार काहीतरी करत होतो, जमेल तसं. एक मध्ये मी काहीतरी डायरेक्टर की प्रोजेक्ट डायरेक्टर की असं काहीतरी एक सॉफ्टवेअरमधनं काही मेन हिंदी पिक्चरच्या क्लिप्स काढून एकमेकांना जोडून ते माझ्या ट्रेनिंगमध्ये वापरल्या, असं केलं, पण त्याला काही प्रोफेशनल टच नव्हता.
आता आपला तिसरा दिवस आहे, शिवाजी सर आपल्याला शिकवत आहेत सगळं. काय नेमकं शिकलात तुम्ही या कोर्समध्ये आत्तापर्यंत?
सर, पहिली गोष्ट म्हणजे शिवाजी सरांचं शिकवणं मला फार आवडलं, अगदी असे खेळीमेळीचं वातावरण आहे. दुसरं म्हणजे एक फिल्मोरा पॅ सॉफ्टवेअर जे शिकवत आहेत ते बऱ्यापैकी युजर फ्रेंडली आहे आणि सरांची शिकवण्याची धाटणी पण चांगली आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये मला चांगली गती येऊ लागलेली आहे. आणि आता त्याच्यामध्ये फिल्म्सच्या छोट्या क्लिप्स काढून जोडणे, काही पुढे मागे करणे, त्याच्यामध्ये ट्रान्झिशन टाकणे, त्याच्यामध्ये समजा एखादा म्युझिक किंवा ऑडिओ ट्रॅक टाकायचा असेल तो करणे, असं काही काही आता शिकत चाललो आहे. मजा येते.
फिल्मोरावरती पहिला व्हिडिओ ज्यावेळेस तुम्ही एडिटला घेतला तर काय अनुभव होता नेमका?
सर, पहिला व्हिडिओ म्हणजे खरं तर तो सरांचाच व्हिडिओ सरांनी इथे सिल्कमध्ये शूट केलेला होता आणि तेव्हा क्लासमध्ये त्यांनी जे काही दाखवलं ते आपल्याला जमतं आहे का बघूया तरी असं म्हणलं आणि मला थोडंफार ते जमतं आहे असं दिसलं आणि त्यानंतर मजाच यायला लागली. म्हणजे मग आता आपण लवकर शिकू असा एक कॉन्फिडन्स निर्माण झाला.
म्हणजे रिटायरमेंटनंतर तुमच्या मिसेसचं चॅनल जे आहे त्याचं एडिटिंग तुम्ही करणार आहात.
हो हो मला आता ते तर फारच बरं वाटतंय. पहिली गोष्ट म्हणजे मी स्वतः करण्याचा आनंद आहेच आणि दुसरं म्हणजे एडिटरला कोणाला तरी उचलून पैसे द्यायचे आणि त्याच्यावरती अवलंबून राहायचं, त्यापेक्षा आपलं आपलं केलेलं केव्हाही चांगलं.
कॉन्फिडन्स आला आहे तेवढा तीन दिवसांनी?
आता येईल असं वाटतंय, आता आत्तापर्यंत बऱ्यापैकी आलं आहे सर, पण छान वाटतंय.
कुठल्या प्रकारचे व्हिडिओ तुम्ही जास्त करणार आहात व्हिडिओ एडिटिंगमध्ये?
सध्या तरी कसं आहे की सध्या तरी मिसेस जे काही माहितीपर एक दोन चार मिनिट तीन चार मिनटाचे असे व्हिडिओज करते, ती मेडिकल फील्डमधली आहे, त्यामुळे हेल्थ रिलेटेड म्हणजे आजार रिलेटेड नव्हे, हेल्थ रिलेटेड अशा प्रकारची माहितीचं कंटेंट ती डेव्हलप करते. आणि त्याच्यामध्ये मग आता कसं आहे की आता हे शिकल्यानंतर छोट्या छोट्या कुठल्या तरी क्लिप्स किंवा काही स्लाईडवरती समजा माहितीपर काही द्यायचं असेल तर मध्येच स्लाईड इंट्रोड्यूस केली, असं काही काही मला करता येण्यासारखं आहे आणि ते सध्या तरी ते करतो आहे. काही काळानंतर कदाचित मग पॉडकास्टसुद्धा कुठल्यातरी इतर मेडिकल प्रोफेशनलला बोलावून त्यांचं करता येईल का असाही विचार आहे.
नक्कीच. तर आपण इथेच थांबणार आहोत आणि सरांनी सांगितलं आपल्याला का ते एक वेगळ्या क्षेत्रातून आलेले आहेत, म्हणजे रिटायरमेंटनंतर ते पण आर्मी लाईफ आणि असेच सरांसारखेच काही विद्यार्थीसुद्धा आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशीसुद्धा आपण गप्पा मारणार आहे. पण आता तरी इथेच थांबणार आहोत. अशा इतर विद्यार्थ्यांसोबतसुद्धा मी यानंतर गप्पा मारणार आहे. धन्यवाद.
धन्यवाद.